जालन्याच्या कुंभारपिंपळगाव इथं ज्वेलरी शॉप फोडून सोन्या चांदीचे दागिने लंपास करणारा एक अट्टल गुन्हेगार जेरबंद. 3.25 किलो चांदी व चोरीस गेलेली कार असा 7,19,820 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. आरोपीकडून घरफोडीचे 5 गुन्हे उघडकीस. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालन्याच्या कुंभारपिंपळगाव इथं ज्वेलरी शॉप फोडून सोन्या चांदीचे दागिने लंपास करणाऱ्या एका अट्टल गुन्हेगारास पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. या कारवाईत 3.25 किलो चांदी व चोरीस गेलेली एक कार असा 7,19,820 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जालना जिल्ह्यातील पोलीस स्टेशन घनसावंगी हद्दीतील कुंभारपिंपळगाव येथील ज्ञानेश्वर मधुकर दहिवाळ यांचं ज्ञानेश्वरी ज्वेलर्स इथं दिनांक 23/7/2025 रोजी फिर्यादीच्या दुकानाच्या चॅनल गेटचे व शटरचं कुलूप तोडून दुकानात प्रवेश करून 4 अज्ञात इसमांनी त्याच दुकानातून 19,76,500 रुपये सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले. वरून 4 अज्ञात इसमाविरोधात पोलीस ठाणे घनसावंगी गुन्हा रजिस्टर नंबर 392/2025 कलम 331(4) 305 अ भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना दिनांक 29/7/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा इसम शक्ती सिंग उर्फ शक्तिमान प्रल्हाद सिंग टाक वय वर्ष 22 राहणार गुरु गोविंद सिंग नगर जालना यानं त्याच्या 3 साथीदारासह केला असल्याची माहिती मिळाल्यानं त्यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या संबंधानं विचारपूस केली असता त्यानं गुन्हा केल्याची कबुली देऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील 5,67,820 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. तसेच फिर्यादी रवींद्र बापूराव कारके राहणार पाचोड रोड अंबड यांनी पोलीस ठाणे अंबड इथं फिर्याद दिली होती. त्यांची 1,50,000 रुपये किमतीची मारुती सुझुकी कंपनीची अल्टो LXI silver रंगाची कार जिचा पासिंग क्रमांक MH 12 BM 8706 ही वाहनं त्यांच्या राहत्या घरासमोरून कोणीतरी अज्ञात इसमानं चोरून नेले म्हणून अंबड पोलीस ठाणे अंबड इथं गुन्हा रजिस्टर नंबर 381/2025 कलम 303(2) भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर 1,50,000 रुपये किमतीची मारुती सुझुकी कंपनीची अल्टो LXI silver रंगाची कार जिचा पासिंग क्रमांक MH 12 BM 8706 जप्त करण्यात आली आहे. तसेच सदर आरोपितांनी पोलीस ठाणे फत्तेपूर जिल्हा जळगाव येथील चोपडे नगर व पोलीस ठाणे वडोद बाजार जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील आनंद येथील मेडिकल फोडलेबाबत कबुली दिली असून आरोपितांकडून एकूण 7,19,820 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. वरील गुन्ह्याप्रमाणे एकूण 4 घरफोडीचे व 4 कार चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. नमूद आरोपीस पुढील तपासकामी पोलीस ठाणे घनसावंगी जालना यांच्या ताब्यात दिला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सोबत स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार सॅम्युअल कांबळे, भाऊराव गायके, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, लक्ष्मीकांत आडप, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सतीश श्रीवास, अक्रूर धांडगे, रमेश काळे, धीरज भोसले, कैलास चेके, सौरभ मुळे, सागर अशोक जाधवर सर यांनी केली आहे.
दिनांक 23/7/2025 रोजी पोस्टे घनसावंगी हद्दीत कुंभार पिंपळगाव येथे एक घरफोडी झाली होती. CR number 392/2025, कलम 331 कंसात 4, 305 अ भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरील गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा शक्ती सिंग उर्फ शक्तिमान प्रल्हाद सिंग टाकवे, 22 वर्ष, राहणार गुरु गोविंद सिंग नगर, जालना व त्याच्या तीन साथीदारांनी मिळून केलेला आहे. त्यावरून आरोपीचा शोध घेऊन आरोपीस ताब्यात घेतले. आरोपीकडे विचारपूस केली व सदरील गुन्ह्याचा चांदीचा व सोन्याचा असा एकूण 5,67,820 रुपये किमतीचा सोन्या चांदीचा मुद्देमाल आरोपीकडून सदर गुन्ह्यातील हस्तगत करण्यात आला. तसेच सदरील आरोपीने अंबड येथे गुन्हा रजिस्टर नंबर 381/25, कलम 303 भादवी कंसात 2 भादवी भारतीय न्यायसंहितेप्रमाणे एक कार चोरीचा गुन्हा होता. त्या कार चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. तसेच तालुका जालना येथे एक गुन्हा घरफोडीचा गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच फत्तेपूर जळगाव चोपडे नगर येथील एक घरफोडी व छत्रपती संभाजीनगर पोलीस ठाणे वडोद बाजार हद्दीतील आळंद या गावाचे मेडिकल फोडल्याचे आरोपीने कबूल केलेले आहे. एक आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. तीन आरोपी फरार असून त्यांचा पोलीस शोध घेत आहे. सदरील कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी sir, city SDPO Shri Anant Kulkarni sir आणि अंबड SDPO Shri Vishal Khambe sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सपोनी उबाळे साहेब, अंमलदार सॅम्युअल कांबळे, भाऊराव गायके, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, लक्ष्मीकांत आडप, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सतीश श्रीवास, अक्रूर धांडगे, रमेश काळे, धीरज भोसले, कैलास चेके, सौरभ मुळे व अशोक जाधव अशा पथकाने केली आहे.